राज्यभरात पोळा सण मोठ्या उत्साहात साजरा झाला. पोळा सणादरम्यान कायदा आणि सुव्यवस्था राखण्याची जबाबदारी ही पोलिसांवर असते. मात्र नांदेडच्या ardhapur तालुक्यातील चेनापूर येथे गेल्या अनेक वर्षांपासून सर्वधर्मीय एकत्रितपणे पोळा सण साजरा करत असतात. सगळ्या जाती धर्माचे लोक एकत्र येऊन बैल पोळा साजरा करून वर्षभर शेतकऱ्यांसाठी राबणाऱ्या सर्जा आणि राजाविषयी कृतज्ञता व्यक्त करतात. गावात होणारा पोळा सणामध्ये सलोख्याचा संदेश देणारा पोळा असतो. सर्वांनी अशा पद्धतीनं एका गावात 2 ते 3 पोळा न करता एकच पोळा सण साजरा करावा असं आवाहन ग्रामस्थांनी या ठिकाणी केलं आहे.
सांगाल, मराठवाड्यामध्ये अनेक ठिकाणी दोन दोन पोळे साजरे केले जातात, मात्र तुमच्या गावामध्ये मोठ्या प्रमाणात शेतकरी एकच पोळा साजरा करतो.
मी बालाजीराव जंगीरवाड, माजी सरपंच चेनापूर, असं सांगू इच्छितो की आमच्या या चेनापूर गावामध्ये जवळपास पिढ्यानपिढी असा हा पोळा सण साजरा उत्साहात होतो. इथं कुठल्याही प्रकारचा जातीभेद आणि कसल्याही प्रकारचं भेदभाव, गटातटाचं राजकारण बाजूला ठेवून आमच्या येथील सर्व गावकरी मंडळी एकोप्यानं, एका समाधानानं चांगल्या प्रकारे या ठिकाणी पोळा दरवर्षी साजरा होतो. आम्ही बऱ्याच ठिकाणी बघतो, काही ठिकाणी 1, 2, 3 असे पोळे गावोगाव होतात, पण आमच्या या डोंगरी भागामध्ये असून सर्व बैलांचा असा थाटामाटात जवळपास या nanded जिल्ह्यामध्ये एक नंबरवर आमचं गाव चेनापूर हे गाव आमचं असं आहे की समाधान. महिलासुद्धा आमच्या या बैलपोळ्यामध्ये सामील होतात. सर्वजण एकोप्यावर मंदिरावर लाऊडस्पीकरवर बैलांचे लग्न लावले जातात. एक समाधानकारक आमचा हा पोळा या ठिकाणी साजरा होतो आणि आमच्या या गावचा वसा आजूबाजूच्या सर्व गावकऱ्यांनी घ्यावा अशी मी सर्वांना विनंती करतो, थांबतो. जय.
सर, काय सांगाल, पोळा कशा प्रकारे साजरा झाला आज?
आज खरं तर मला एवढा आनंद भरून झाला. त्यामध्ये चेनापूर या गावामध्ये सर्व समाज बांधव, या गावातील सरपंच, उपसरपंच, तंटामुक्ती अध्यक्ष, माजी सरपंच, सर्व पदाधिकाऱ्यांचं मी मनापासून देवडे परिवाराच्या वतीनं मनापासून मी त्यांचं खरंच मनापासून अभिनंदन करतो.
कारण मी गेल्या 2 वर्षापासून या पोळ्याला या चेनापूरमध्ये येत आहे. पण इथं एवढं वातावरण आनंदी असते की महिला भगिनी असो, सर्व पुरुष असो, एकत्र येऊन सर्व जाती धर्माचे एकत्र येऊन त्यांनी जो पोळा जो साजरा केला आहे ते खरंच मनापासून मी म्हणतो की कौतुकास्पद आहे. असा आजच्या जवळपास तर माझ्या माहितीप्रमाणे असा पोळा कुठेही होत नाही. प्रत्येक गावात कुठं एक किंवा कुठं दोन, कुठं तीन, म्हणजे प्रत्येक ठिकाणी अशा पद्धतीनं आहे. पण या गावचं खरंच कौतुक करावं तेवढं कमी आहे. मी मनापासून सरपंच असो, सर्व गावातले नागरिक प्रतिष्ठित असो, यांच्या सर्वांचं मी मनापासून अभिनंदन करतो व या पोळ्याच्या शुभे. तसेच या पोळ्याच्या निमित्तानं जसं चेनापूरचं सर्व गावांनी एक आदर्श घेतला पाहिजे की दोन दोन पोळे आपण जे करतो प्रत्येक गावामध्ये, पण ह्या चेनापूर गावामध्ये जे एकत्र पोळा होतो असं सर्वांनी माझं एक आव्हान आहे की सर्वांनी असं एकत्र येऊन प्रत्येक गावामध्ये एकच पोळा झाला पाहिजे, हीच आपल्याला या माध्यमातून मी आपल्याला सांगू इच्छितो.
इथल्या परंपरेमध्ये.
लोकनायक न्यूजकरिता मनोज मणपूर्वे, nanded.
Loknayak news.